सर्वांना जय भीम. आज आपण पाहत आहात VS या नव्या कडीत आज 2024 इलेक्शन लोकसभा अमरावती लोकसभामध्ये आज आपण आलो आहोत. आनंदराज आंबेडकर साहेब चुनाव लढत आहे. आप
पहिल्यांदा मी या अमरावतीच्या सर्व समस्त जनतेला क्रांतिकारी जयभीम करतो, त्यांना सलाम वालेकुम करतो, राम राम करतो. धन्यवाद. कारण आज या इथे सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन आपल्याला काम करायचं आहे, विकासासाठी काम करायचं आहे आणि त्यासाठी म्हणून मी उभा आहे. त्यामुळं सर्व समस्त बांधव हे या देशामध्ये एकमेकाचे बांधव आहेत अशी कन्सेप्ट या देशामध्ये रुजली पाहिजे. दुर्दैवानं बाबासाहेबांनी "I am Indian first, Indian last", म्हणजे मी भारतीय प्रथम भारतीय आणि शेवटपर्यंत भारतीय आहे, हे लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवानं आज या इथं भारतीयत्वापेक्षा मी ह्या धर्माचा पहिला आहे, मी त्या धर्माचा पहिला आहे, ही जी काही आज लोकांमधली भावना निर्माण झाली ती कुठेतरी कमी झाली पाहिजे आणि आपण सर्व भारतीय आहोत ही भावना वाढीस लागली पाहिजे. आणि त्यासाठी खास करून अमरावतीसारख्या या लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही विद्वेषाचं एक आपसामधले लोकांमध्ये असणारं जे काही वातावरण आहे ते आता कमी करण्याची गरज आहे असं मला वाटतं, जेणेकरून अमरावती विकासाच्या पाऊलवाटावर चालू लागेल. अमरावती एक असं शहर, म्हणजे अख्खा अमरावती जिल्हाच एक असं जिल्हा आहे की जगामध्ये त्याची संत्र्यामुळे त्याची ओळख आहे. पण दुर्दैवानं आज आपण पाहिलं असेल की संत्रे एक्सपोर्ट होत नाही. का? तर सरकारनं त्यांच्यावर GST लावला आहे, त्यामुळे इंटरनॅशनल बाजारामध्ये ते कॉम्पीट करू शकत नाही. या इथं संत्र्यावरती वेगळ्या प्रकारचं फूड प्रोसेसिंग युनिट असायला पाहिजे, ती इथं नाहीत. त्यामुळं संत्र्याचा जो शेतकरी आहे त्याला जो भाव मिळाला पाहिजे तो दलाल देत नाही, तर अत्यंत पाडून भाव दिला जातो. आणि मग आपण पाहतो की काही ठिकाणी तर शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते. हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. त्यामुळे याच पद्धतीनं आपण पाहिलं असेल की इथं पंचतारांकित MIDC असं म्हटलं जातं, पण आजची परिस्थिती काय आहे त्या MIDCची? मोठे सर्व उद्योगधंदे जे आले होते ते सोडून गेलेले आहेत आणि जे काही आता छोटे छोटे उद्योगधंदे चालू आहेत त्याच्यामध्ये मॅक्झिमम परप्रांतीयांना घेण्यात आलेलं आहे आणि ते परप्रांतीय आज म्हणजे स्थानिक लोकांना रोजगार न मिळता परप्रांतीयांना रोजगार देण्याचे जे धोरण या इथे या इंडस्ट्रीने म्हणजे हे करतायत, त्याच्यावरती बंधन आणायला पाहिजे. स्थानिक लोकांना प्राधान्याने नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत, यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्या पद्धतीने एकंदरीत या देशामधलं सरकार चाललं आहे ते तर नुसतंच हुकुमशाही नाही, तर ते या देशामधली असणारी बाबासाहेबांचं संविधान सुद्धा बदलण्याचा प्रयत्न करत आहे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचं काम चालू झालेलं आहे. आपण पाहिलं असेल, नव्या संसद भवनाचं उद्घाटन करताना या देशाच्या राष्ट्रपतीला वगळण्यात आलं का? तर ती महिला आहे, ती आदिवासी आहे, ती विधवा आहे आणि म्हणून सांगितलं या सर्व गोष्टी म्हणजे त्या दासी आहेत, महिला म्हणजे दासी असं म्हटल्यामुळं त्या आमच्या राष्ट्रपतीला वगळण्यात आलं असं माझं जाहीर म्हणणं आहे. त्यामुळं हे आता मनुस्मृतीच्या आधारे असणारं एकंदरीत ते कामकाज करू लागलेले आहेत. त्यामुळे हे कुठे ते थांबायला पाहिजे आणि देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय याच्यावर आधारलेलं संविधान आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला स्वतःच्या धर्माची उपासना करता येते. तुम्हाला आम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळे कुठच्या विषयावरती बोलता येत आहे आणि सर्वांना कुठच्याही जाती धर्माचा असो त्याला समान न्याय दिला जातो. या पद्धतीचीच या देशामध्ये खऱ्या अर्थानं जी बाबासाहेबांनी स्थापना केलेली आहे ते मूल्य इथे जतन केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये आपण पाहतो की आज या देशामध्ये सर्वत्र एक लक्षात येतं आहे की देशामध्ये एक अत्यंत मोठा पक्ष जो मनुवादी पक्ष आहे तो भाजपा आहे आणि इथे सुद्धा त्यांनी अत्यंत धार्मिक म्हणजे उन्माद केलेला आहे. त्यामुळं ते आणि माझ्यामध्येच निर्णायक लढत आहे हे मला पूर्वीपासून माहिती आहे आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू आहेत. आणि मी त्यांच्याविषयी मी बोलणं योग्य ठरत नाही, मी माझ्याविषयी बोलीन. आणि आज इथे बघा, या इथे आंबेडकरी समाजात 4-4.5 लाख आहे. त्याचबरोबर आज मला MIM नंतर Ulema board, all India Ulema board, अनेक इतर मुस्लिम संघटनांनी पाठिंबा दिला आहे आणि एक मुखाने म्हणजे हे अल्पसंख्याक लोक माझ्या मागे आहेत आणि त्याचा परिणाम असा होतोय की आज या इथे चौरंगी लढत आहे असं तुम्ही सांगताय मला, तर त्यामुळे चौरंगी लढतील त्यावेळेस 3.5 ते 4 लाख मतं मिळते तो निवडून येणार आहे. तर आंबेडकरी समाज 4-4.5 लाख आहे, नंतर अल्पसंख्याक 3.5-4 लाख आहे, या दोघं आणि इतर OBC म्हणजे मला आता प्रकाश भाऊ अण्णा शेंडगे धनगर समाजाचे नेते आहेत आणि त्यांनी OBC महासंघ काढलेला आहे, त्याच्यात अनेक सर्व जाती जमातीचे लोक आहेत, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं माझा निश्चित म्हणजे विजय सुनिश्चित आहे असं मला वाटतं. माझ्यासोबत सर्वच पदाधिकारी आहेत, आम्ही तालुका तालुका फिरतोय. अत्यंत नुसतेच वंचित आणि रिपोलीस सेना नाही तर आमची भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल आहे आणि इतर छोट्या मोठ्या म्हणजे जयंती मंडळ आहे, ही सर्वच लोक आज एक दिलाने एक विचाराने आंबेडकरी समाजाला या इथं प्रामुख्यानं त्यांच्या डोक्यामध्ये एक भरलेला आहे, काही झालं तरी आंबेडकरी विचार इथं जगला पाहिजे, टिकला पाहिजे आणि त्यामुळे एक दिलाने एक विचार ते काम करत आहे. मी या युवा पिढीला सांगेन की ज्या पद्धतीने 25-30 वर्ष अकोला पॅटर्न तिथं राबवलं जातं, इथे अमरावती पॅटर्न राबवलं जाईल आणि कार्यकर्त्यांना आणि आंबेडकरी समाजाला नव्हे तर या संपूर्ण वंचित घटकाला इथं स्वाभिमान आणि ताकदवान बनवण्याचं काम केलं जाईल.
बरोबर. आपण पाहता VS news. आज आपण आलो होतो आनंदराज आंबेडकर साहेबांकडे, आपण हे जाणून घेतलं. अशाच मुलाखतीसाठी भेटत राहा. कॅमेरामॅन प्रमोद के साथ कैलाश मोरे, अमरावती. जय हिंद.